हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आत्ता मागच्या याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की आम्ही लोणीला आलो आहे. तर लोणीला आम्ही आलो चार वाजता. आई आल्यानंतर सहा साडेचार वाजले होते.
ए चार कुठं
तर आई आल्या चार वाजता आणि त्याच्यानंतर मग चहा पाणी झाला, आईंचं दर्शन वगैरे घेतलं, काय काय ग वस्तू आणल्या तर त्या पण आईने दाखवल्या, प्रसाद आणला आणि प्रसाद घेतला आणि मग त्यानंतर मग आम्ही निघालो. आणि लवकर येण्याचं कारण असं की इथं खूप म्हणजे कारण दहा बारा दिवस झाले आम्ही इथे नव्हतो, आठ दिवस दहा दहा दिवस झाले तसं नव्हतो. मागच्या शनिवारी गेलो होतो, तर आज रविवार आहे, तर आज आलो एक तारखेला. आणि तुम्हाला सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचं, भरभराटीचं, आणखीन आरोग्यदायी जावो, तर अशीच प्रार्थना. आणि तुमच्याबरोबर मलाही तसंच जावं, सुख समृद्धी लाभो, ऐश्वर्य लाभो. आणि आल्यानंतर मग आल्यानंतर बाहेर झाडून घेतलं. बाहेर इथं इतका इतका झाडाचा पाला पडलेला होता, तीन चार टोकऱ्याने असं झाडाचा पालाच निघाला. आणि त्याच्यानंतर घरं झाडले, घर झाडल्यानंतर फरशी पुसली, फरशी पुसल्यानंतर पुन्हा आंघोळ केली.
फरशी पुसली
म्हणजे खूप केस खराब झाले होते, त्याच्यामुळे केस धुवून काढले छान मस्तपैकी खूप.
आजी आजीचं सांग काय काय.
हां, तर रुचा म्हणते आजीने मा हे बघा हा कृष्णाचा टी शर्ट आणला आजीने आणि आणखीन एक ड्रेस आणलेला आहे.
ड्रेस बेल्ट
हां, हा बेल्ट आणला. त्याच्यानंतर हे बघा हा ड्रेस आणला, स्कर्ट वर का हा स्कर्ट आणि हा शर्ट.
हा शर्ट थोडा छोटा आहे,
छोटा नाही आहे तो, बरोबर आहे, असेच असतात ते,
चेन बिन काय नाही आलं.
चेन नाही.
हम्म आई ह्यो नाव काय सांगितलं ह्यो.
संक्रांतीला घाल हा.
हा मग ह्यो द्यायचं उडी उडी जाय उडी उडी जाय दिल के पतंगे तो उडी उडी जाय.
हम्म हम्म संक्रांतीला घाल. तर आम्ही आलो तर अनु पण आली, तिला <laughs> करमलं का अनु? आम्ही नव्हतो तेव्हा, नाही ना.
आणि मी तुम्हाला आज हा आज फोन केला तो का नाही उचलला?
रुचेचे पण सारखे फोन असतात, आम्ही जर गावाला गेलो ना आणून त्यांना कंटिन्यू फोन असतात. आणि भाजी आता पीठ मळून ठेवलं आहे, भाजी करायची आहे, शेवग्याच्या शेंगा, काळ्या शेवग्याच्या शेंगा करायचा, मसाला पण काढून घेतला आहे.
नऊला झाला होता प्रॉपर.
आणि मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी म्हणजे सगळा मसाला चुलीवर भाजून तो म्हणजे चुलीवरच्या जो आपण भाज्या करतो किंवा स्वयंपाक करतो त्याचा एक वेगळीच चव येते. पण आता त्या दिवशी जी आमटीची चव होती तर त्या भाजीला आता काही येणार नाही आहे, कारण आता सगळं गॅसवर होणार नाही.
आमटी करतीये.
शेवग्या याच्या हां शेवग्याच्या शेंगा काळ्या.
कारण चुलीवरची भाजी आणि गॅसवरची भाजी खूप फरक असतो. आणि शिवाय काय म्हणतात ते जुनं ते जुनं शेवटी, किती नाही म्हटलं तरी. किंवा समजा पाट्यावरचं म्हणा किंवा खलबत्त्यातलं म्हणा किंवा चुलीवरचं म्हणा, आणि जुनं ते जुनं शेवटी किती काही म्हटलं तरी. आणि नवीन तंत्रज्ञान आले त्यानुसार आपण वय वेळ वाचवण्यासाठी त्या तंत्रज्ञानाचा वापर करतो, पण मग ते आपल्यालाच हानिकारक आहे. आपण काय म्हणतो, जेवढ्या त्या भाजीपाले आहेत तर भाजीपाला आता म्हणजे पूर्वी कसं सेंद्रिय शेतीमध्ये म्हणजे शेणखत टाकूनच ते सगळं भाजीपाला पिकवलं जायचं, पण आता स कुठं जमिनीतून उगतं नाही उगते तेच लगेच फवारणी चालू होतात, म्हणजे औषध त्याच्या औषधांचा खूप भडीमार होतो त्या भाज्यांवर. त्याच्यामुळं त्याची काय म्हणतात जशी प्रत असते भाज्यांची त्या प्रमाणात ती मिळत नाही. आणि पूर्वी का म्हणजे एवढी औषध फवारणी पण नव्हती, जे काय आहे ते व्यवस्थित म्हणजे जुन्या पद्धतीने शेती केली जायची. आणि आताच नवीन तंत्रज्ञान आले, सगळं जुनं ते सगळं विसरून गेलेले आहेत. विसरून गेले म्हणजे वेळ वाचतो, खर्च वाचतो, त्याच्यामुळं सगळं नवीन पद्धती सगळेजण अवलंबतात. असं नाही का आम्ही म्हणजे आम्हीच वापरतो किंवा तुम्हीच वापरतो, सगळेजण सर्रास ते चालू आहे.
आई प्लाझो घालून
हो का?
होतं ते.
आले आले पोरांचा चालू झाला आता इथं अभ्यास. तिथं टी व्ही समोरच बसले असते का रे दादा? <laughs> दादाला तिथं असलं होतं खूप खूप म्हणजे टी व्ही टी व्ही झाला का मोबाईल, त्याला काही म्हणायचं नाही बोलायचं नाही. त्याला जर बोललं तर लगेच त्याची आजी आजोबा त्याची बाजू घेऊन बोलतात. त्याच्यामुळे इथंच परवडतात पोरं अभ्यासासाठी.
आई
काय बाई
त्याला सांग, व्हिडिओ मध्ये सांग ना त्याला काय करता.
काय? हां, वेदिका गेली तर रुचाला पण करमत नाही आहे. वेदिकाला काल नेऊन सोडलं वडगावला. वडगावला कधी मी चार वाजता निघाले होते, मीच गेले होते सोडवायला वेदिकाला. आणि तिची मम्मी तिकडून आली पुण्यावरून, त्यांना एक कार्यक्रम होता, मग कार्यक्रम त्यांनी केला आणि त्याच्यानंतर त्या घरी आले पाच वाजता. अगोदर मग मी वडगावला गेले माझ्या बहिणीकडं. बहिणीकडं तिथे गेल्यानंतर पाहुण्यांना भेटले, ते पण गाडीवरून पडलेले होते दादा. आणि मग त्यांना भेटल्यानंतर मग वेदिकाला सोडवायला गेले त्यांच्या घरी. आणि तिथून पार सहा वाजले होते येता का येताना मला. आणि रुचा पण होती माझ्याबरोबर. हे म्हणत होते की सगळ्या पोरांना घेऊन जा, सगळ्या पोरांना गाडीवर जागा झाली नसती. बरं झालं दादांनी शहाजूकपणा दाखवला जरा. <laughs> दा सगळेजण म्हटलं तो प म्हणजे त्याला जेव्हा म्हटले ना की रुद्र तू पण जा म्हणून, तो लगेच म्हणे पप्पा एवढ्या सगळ्यांना गाडीवर जागा होणार नाही काही नाही. त्याच्यामुळे म्हणजे तोच नाही म्हणून स्वतःहून नाही म्हटलं त्यांनी. आणि आता आंघोळ केली तर इतकी ड्राय स्किन झालेली. आता मी पॅक लावणार आहे. पॅक म्हणजे फक्त मुलतानी माती लावणार आहे, म्हणजे जेणेकरून ती जे ड्राय स्किन आहे तर ते सगळं निघून जाईल.
आणि परत एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय सांगायचं होतं?
अगं, आम्ही तेव्हा दवाखान्यात गेलो होतो ना, तर डॉक्टरांना लई खसखस होतं, फार हात दुखत होता माझा.
हो ना.
फार असं.
रुचाला पण चटका बसलेला होता, तर अं, हे बघा, काहीच डाग राहिलेला नाही तिथे. काहीच नाही.
मला फार असं सुद्धा करायचं नव्हतं, मला असं करायचे.
हां.
असं.
सोलरचं पाणी आलं होतं हातात, त्याचा मी व्हिडिओ टाकलेला होता मागचा, नक्की बघा. तर अं, सात मिनटाचा झाला व्हिडिओ, आता थांबवते मी. तर उद्या भेटते तुम्हाला परत एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत
बाय.
बाय.